अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनेलला ला करा व बेल आयकॉन प्रेस करा चला तर पाहूयात संपूर्ण अपडेट गेल्या अनेक दिवसापासून अनेक व्हिडिओ पाहिले असतील की लाडकी बहीण चौदावा हप्ता या दिवशी पडणार परंतु अनेक महिलांच्या खात्यामध्ये चौदावा हप्ता आलेला नाही याचे अनेक कारणे आहेत व चौदावा हप्ता कोणाला मिळाला आहे हे पाहूयात सर्वप्रथम चौदावा हप्ता न मिळण्याची कारणे कारण एक सध्या तुमचे बँक खाते डिबिटेल लिंक होते ते अनलिंक होणे कारण दोन एकाच घरात रेशन कार्ड वर तीन पेक्षा जास्त महिलांची नावे असणे कारण तीन घरात सरकारी कर्मचारी असणे या तीन कारणांमुळे चौदावा हप्ता महिलांना मिळाला नाही तर टाईप करायला विसरू नका भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये नमस्कार जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत या मध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल महत्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा चला तर पाहूयात संपूर्ण अपडेट गेल्या अनेक दिवसापासून अनेक व्हिडिओ पाहिले असतील की लाडकी बहीण चौदावा हप्ता या दिवशी पडणार परंतु अनेक महिलांच्या खात्यामध्ये चौदावा हप्ता आलेला नाही याचे अनेक कारणे आहेत व चौदावा हप्ता कोणाला मिळाला आहे हे पाहूयात सर्वप्रथम चौदावा हप्ता न मिळण्याचे कारणे कारण एक सध्या तुमचे बँक खाते डिबिटेला लिंक होते ते अनलिंक होणे कारण दोन एकाच घरात रेशन कार्डवर तीन पेक्षा जास्त महिलांची नावे असणे कारण तीन घरात सरकारी कर्मचारी असणे या तीन कारणांमुळे चौदावा हप्ता महिलांना मिळाला नाही तर चौदावा हप्ता कोणाला मिळाला हे पाहूयात एक ज्या महिलांचे खाते डिबिटेला लिंक आहेत अशा महिलांना दोन ज्या महिलांच्या घरात रेशन कार्डवर एक किंवा दोन महिलांची नावे आहेत अशा महिलांना तीन ज्या महिलांच्या घरात एक लाख वीस हजार रुपयापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा महिलांना चौदावा हप्त्याचा लाभ मिळाला आहे ला